श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, म्हणजेच महालक्ष्मी व्रताचे उद्यापन देखील उद्याच आहे. उद्या अमावस्या देखील आहे. अमावस्या असली तरी पण आपल्याला उद्यापन हे उद्याच करायचे आहे, कारण की पुस्तकात सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी करावे. त्यामुळे आपण शेवटच्या गुरुवारीच हे उद्यापन करायचे आहे. मग हे उद्यापन कसे करायचे, उद्यापन झाल्यानंतर पूजेच्या साहित्याचे काय करायचे? आपण जेव्हा उद्यापन करत असतो तेव्हा आपल्याला एक वस्तू आपल्या जवळ ठेवायची आहे, ती कोणती वस्तू, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रीचा आदर करतात. तर येत्या अमावस्येला जर कुणाला अडचण आली किंवा जर सुतक असले तर तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील उद्यापन हे करू शकता. मग पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरी पण चालेल. पण जेव्हा आपल्याला अडचण असते, सुतक असते, तेव्हा आपण उद्यापन हे करायचे नाही. आपण उद्यापन करायच्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपली नित्यकर्मे आटोपल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही जशी प्रत्येक गुरुवारी पूजा करता तशी पूजा आपल्याला करायची आहे. महालक्ष्मीची व्रताची कथा देखील आपण वाचावी. संध्याकाळी आपल्याला कथा वाचायची आहे आणि कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर आता उद्यापन कोणत्या वेळेत करावे? तर अमावस्या ही उद्या गुरुवारी म्हणजेच संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. मग आपण अमावस्या झाल्यानंतर उद्यापन करायचे आहे. मग तुम्ही सहा नंतर कधी पण उद्यापन करू शकता. शक्यतो सहा ते आठ या वेळेतच उद्यापन करावे. तेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्या वेळेत आपण उद्यापन केले तर चांगले राहील. मग आपण उद्यापन करण्यासाठी साहित्य कोणते घ्यावे? तर आपल्याला महालक्ष्मी व्रताची पोथी घ्यायची आहे. अशा सात पोथी तुम्ही घेऊ शकता. सात पोथी घ्यायची आहे. नंतर आपल्याला सात फळे घ्यायची आहे. मग तुम्ही सात केळी घेतली तरी पण चालेल. जर तुम्हाला भेटवस्तू काही द्यायची असेल, हळदी कुंकवाचा काही वाण द्यायचा असेल तर तो वाण देखील तुम्ही घेऊ शकता. मग तुम्ही बांगड्या घेऊ शकता किंवा गजरे घेऊ शकता किंवा दुसरं काही देखील तुम्ही देऊ शकता. स्टीलचा डब्बा देऊ शकता. पण जेव्हा पण आपण वाणामध्ये डबा देत असतो तेव्हा तो डबा कधीही रिकामा द्यायचा नाही. मग तुम्ही त्या डब्यामध्ये काहीतरी टाकून द्या, मग लाडू द्या, दुसरं काहीतरी द्या, पण आपण असा डब्बा कधीही वाणामध्ये रिकामा द्यायचा नाही. भरपूर वेळा जेव्हा हळदी कुंकू असते तेव्हा महिला प्लॅस्टिकचे डबे देखील देतात किंवा स्टीलचा डब्बा देखील देतात, तो तसाच रिकामा देतात. तर आपण रिकामा डब्बा कधीच द्यायचा नाही. अगदी तुम्ही बरणी जरी हळदी कुंकवामध्ये दिली तरी पण ती बरणी देखील रिकामी द्यायची नाही. तुम्ही अगदी तिच्यामध्ये जेव्हा हळदी कुंकू असते तेव्हा थोडेसे तिळगूळ टाकून दिले तरी पण चालेल, पण रिकामी बरणी किंवा रिकामा डबा आपल्याला कुणालाही द्यायचा नाही.
त्या व्यक्तीने जर असा रिकामा डब्बा किंवा रिकामी बरणी जर नेली तर आपण त्या व्यक्तीला रिकाम्या हाती पाठवले असे होते. त्यामुळे तुम्ही त्या डब्यात किंवा बरणीत काहीतरी टाकून द्यायचे आहे. तसेच माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण या दिवशी माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल देखील अर्पण करायचे आहे. आणि ज्या पण महिला येतील किंवा ज्या पण कुमारिका येतील त्यांना देखील आपल्याला एक गुलाबाचं फूल हे आवर्जून द्यायचं आहे. गुलाबाचं फूल जर मिळालं नाही तर तुम्ही गजरे देखील देऊ शकता, कारण की मार्गशीर्ष गुरुवारी प्रत्येक महिलेचं उद्यापन असतं आणि अशा वेळेस गुलाबाची फुले देखील मिळत नाही, मग तुम्ही गजरे देखील देऊ शकता. तसेच काही ठिकाणी एक विड्याचं पान आणि त्यावरती सुपारी देखील त्या महिलेला किंवा कुमारिकेला दिली जाते. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही देखील देऊ शकता. पहिल्यांदा जेव्हा ती स्त्री कुमारिका आपल्या घरात येईल तेव्हा तिचा आदर सत्कार करायचा आहे. अगदी नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन असते तेव्हा आपण त्या कुमारिकांच्या पायांवरती स्वस्तिक देखील काढत असतो. तुम्ही तशा प्रकारे देखील स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही कपाळावरती हळदी कुंकू देखील लावू शकता. साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरी आली आहे असे समजून त्या स्त्रीचा आपण आदर केला पाहिजे. नंतर आपण त्या स्त्रीला हे सर्व द्यायचं आहे, पुस्तक, केळी किंवा तुम्ही एखादं दुसरं काही फळ देणार असाल तर ते देखील देऊ शकता. कुंकवाची डबी देखील देऊ शकता. आपल्याकडून जे होईल ते आपण त्या महिलेला द्यायचं आहे, कारण की जेव्हा आपण सौभाग्याचं लेणं एखाद्या महिलेला देत असतो तेव्हा आपलं देखील सौभाग्य हे अबाधित राहतं. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तसेच आपण या दिवशी महिलांना जेवायला देखील बोलवू शकता. मग तुम्ही दोन महिला किंवा दोन कुमारिका यांना देखील जेवणासाठी बोलवू शकता. त्यांना तुम्ही आदराने जेवण देखील देऊ शकता. ज्यांना काही कारणास्तव उद्यापन घरी करणे शक्य नाही तर अशा महिलांनी, कुमारिकांनी मंदिरामध्ये जाऊन देखील उद्यापन करू शकता. मग तुम्ही मंदिरामध्ये ज्या पण महिला असतील त्यांना तुम्ही महालक्ष्मी व्रताची पोथी आणि एक एक केळ देखील देऊ शकता. तसेच आपण या दिवशी खिरीचा नैवेद्य देखील आवर्जून करायचा आहे. तुम्ही महिलांना देखील खीर ही देऊ शकता. मग या खिरीमध्ये आपण केशर हे आवर्जून टाकायचं आहे. तसेच खीर बनवताना आपल्याला तांदळाची खीर ही बनवायची आहे. माता लक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी खीर बनवायला विसरायचं नाही. तुम्हाला जरी दुसरा स्वयंपाक बनवणे शक्य नसेल तर तुम्ही खीर देखील बनवू शकता. अगदी खीर जरी माता लक्ष्मीला अर्पण केली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे, म्हणजेच शुक्रवारी आपल्याला ही सर्व उत्तर पूजा करायची आहे. तर उत्तर पूजा करताना प्रथम आपण देवीपुढे बसावे. माता लक्ष्मीपुढे आपण जिथे पण चौरंग मांडलेला आहे तिथे बसावे व पहिल्यांदा आपण क्षमा याचना मागायची आहे.
माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, कळत न कळत माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर माता लक्ष्मी मला माफ कर अशी आपण प्रार्थना करायची आहे. तसेच माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे ही देखील प्रार्थना आपण करायची आहे. नंतर आपण माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग आपण ही पूजा उचलायची आहे. पूजा उचलताना आपण सर्वप्रथम जी काही फुले ठेवलेली आहे ती आपण उचलायची आहे. तसेच पूजेमध्ये जी सुपारी ठेवली होती ती देखील आपण उचलायची आहे. नंतर ती सुपारी तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता किंवा तुम्हाला जर परत पूजेसाठी सुपारी पाहिजे असेल तर ती सुपारी गंगाजलाने प्रथम स्वच्छ धुवून घ्यावी आणि मग ती सुपारी तुम्ही वापरू देखील शकता. तसेच आपण जो कलश स्थापित केला होता, कलशामधील जे विड्याची पाने आहे ती आपल्याला सर्व एका ठिकाणी गोळा करायची आहे. मग तुम्ही ती फुले आणि पाने सर्व एका ठिकाणी जमा करावे. मग ती पाने आणि फुले तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्यामध्ये देखील तुम्ही ही विड्याची पाने आणि फुले पुरवून टाकू शकता, जेणेकरून प्रदूषण देखील होणार नाही. त्यानंतर जो नारळ आहे तो आपल्याला घरामध्ये सर्वांनी खायचा आहे. त्यामध्ये महालक्ष्मीचा आशीर्वाद देखील आहे. मग तुम्ही त्याची खीर बनवून देखील सर्वजण खाऊ शकता. तसेच कलशामधील जे काही पाणी आहे ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. मग तुम्ही अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये देखील हे पाणी शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यानंतर कलशामध्ये आपण जी सुपारी ठेवलं होतं, जे नाणं ठेवलं होतं ते आपल्याला जपून ठेवायचं आहे. मग ते नाणं तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता, ज्यामुळे आपल्याकडे पैशाचे ओघ हे वाढत जातील. मग तुम्ही हे नाणं तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता की ज्यामुळे आपल्या घरामधील आर्थिक टंचाई देखील दूर होईल. हे नाणं आपल्याला कुणालाच द्यायचं नाही, ते नाणं आपल्याला जपून ठेवायचं आहे. मग तुम्ही पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. तसेच जी सुपारी आहे ती देखील आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. मग तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये ती सुपारी बांधून ठेवू शकता. तसेच ते नाणे देखील तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता की ज्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. आपण या पूजेमध्ये ज्या काही अक्षदा वापरल्या होत्या त्या अक्षदा तुम्ही घरात देखील वापरू शकता. त्या तांदळाची देखील तुम्ही खीर बनवू शकता किंवा ते तांदूळ तुम्ही बाहेर चिमण्यांना देखील घालू शकता. पण आपल्याला हे तांदूळ निर्माल्यामध्ये टाकायचे नाही किंवा नदीच्या पाण्यामध्ये देखील टाकायचे नाही. फक्त आपल्याला जी पाने आणि फुले आहे ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आपली ही सर्व पूजा उचलून झाल्यानंतर आपण जी गणपती बाप्पाची महालक्ष्मीची मूर्ती घेतली होती ती मूर्ती आपल्याला परत देवघरात ठेवायची आहे. मग देवघरात ठेवताना प्रथम तुम्ही अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पाला देखील अभिषेक घालावा. अभिषेक घालताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि मग गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही देवघरात ठेवू शकता. तसेच महालक्ष्मीची मूर्ती देखील तुम्ही देवघरात ठेवू शकता. मग तुम्ही देवघरात देखील दिवा लावायचा आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे दूर होऊ दे व घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदू दे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.